सगळ्यांना. तुम्ही स्टार प्रवाहाच्या आणि सोहम प्रोडक्शन्सच्या प्रेमापोटी इथपर्यंत आलाय, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 आभार. माझा आवाज आधीच खूप गोड आहे, त्यात त्यात मला सर्दी झाली आहे, त्यामुळे तो आणखीन गोड येतोय, त्यामुळे मला सहन करा थोडंसं. स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली हे 18 मार्चपासून ही मालिका सुरू सुरू होतीये आणि जेव्हा मला सतीशने या मालिकेसाठी विचारलं तेव्हाच त्या स्टोरीमधला जो जर्म आहे तो ऐकूनच मी एवढी एक्साइट झाले की yes, Soham Productions wants to do this project. आणि ज्या प्रकारचे तुम्ही कलाकार इथे बघता आहात, म्हणजे सगळे टॅलेंटेड ॲक्टर्स एकाच सिरियलमध्ये असण्याचा हा योग आहे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की या मालिकेचं यश हे निर्विवाद आहे. आणि ज्या प्रकारे राहुल सरांनी किंवा इथे असलेल्या प्रत्येक कलाकारांनी मेहनत घेतलेली आहे आणि ही मालिका तुमच्यापर्यंत येण्यासाठी जे कष्ट घेतलेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी आज इथे एवढ्या संख्येने येऊन त्याला दुजोरा दिलेला आहे आणि आशीर्वाद दिलेले आहेत असं मला वाटतं. आता मी फार जास्ती बोलत नाही, आमची मालिकाच याच्या पुढे बोलेल, तर त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद हे महत्त्वाचे आहेत. Thank you.